तो तो खर तर लाडकेबाईचं नाव बदलाम केलं तुम्ही सांगा शक्तीपीठ पंच्याऐंशी हजार कोटीचा कोण खर्च केलाय काय हो गरज आहे शक्तीपीठाची कोण मागितलं होतं शक्तीपीठ जिथं पॅरेला दुसरा रस्ता आहे तो चौपदरी असताना सुद्धा पुन्हा शक्तीपीठ करायचं काय कारण कोणाला शब्द दिला कोणत्या उद्योगपतीसाठी तो तुम्ही रस्ता करताय म्हणजे पंच्याऐंशी हजार कोटी आज नाही केला तो चारही दिवसांना वर्षाने केला तर काही फरक पडणार नाही पण आज आमच्या राज्यावर आलेलं संकट आणि एकंदरीत जी व्यवस्था आहे समाज कल्याणचेच पैसे दिसत का तुम्हाला तो पुन्हा वाला त्याच्यात त्यांचे पैसे काढून पुन्हा आम्ही पाहतोय लाडक्या बहिणीला देत असेल तर त्यांनी काय केलं माहित आहे का बदमाश की का ज्या कास्ट लाडक्या बहिणी आहे त्याला तो पैसा वळवला म्हणजे एकंदरीत बजेट मधलं व्यक्तिगत पैसे देण्याचा प्रयत्न करत आहे आता मोदी साहेबांना दहा हजार दिले लाडक्या बहिणीला बिहारमध्ये म्हणजे पैसे सरकारच्या तिजोरीतून विकून घे गे, विकत घेण्याचा प्रयत्न चालू आहे सत्तेत असल्यामुळे त्याचा व्यवस्थित फायदा करून घेत आहे माझं असं मत आहे बिहारच्या जनतेला का तुम्ही सगळ्या कामगाराने शेतकऱ्यांना दिव्यांगाने तिथल्या त्यांनी पण दहा हजार मागितले पाहिजे लाडक्या बहिणीला तुम्ही दहा हजार देता तर आम्ही पण आम्हाला पण द्या नाहीतर यांच्या विरोधात मत मारा ही जी पॉलिसी आहे ही लोकशाहीला खतम करण्याची आहे ते ना घराणेशाही असेल जातीवाद आहे धर्म धर्मभेद आहे धर्मभेद जातीवादाच्या प्रकरणातच हा पैसा वाद आहे पैशाचे लोकशाही पैशामुळं मतदान कसं जिंकलं जाईल हा जो म्हणजे पाच वर्ष काही करायचं नाही आणि निवडणूक आली का पॅकेज जाहीर करायचं हा जो प्रकार आहे हा लोकशाहीला घातक आहे तो संविधानाच्या दृष्टिकोनातून दुश्य अतिशय वाईट परिणाम देशावर पडणार आहे निवडणूक